यवतमाळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर यांनी नगर परिषद हद्दीतील मालमत्ता कर मोठ्या प्रमाणात वाढविल्याने अनेकांना तर पाच ते दहा हजार रुपये महिन्याच्या कराच्या स्वरूपात भरावे लागणार आहे. हा सर्व प्रकार बघता घरमालकांना आपल्या स्वतःच्या घरातच नगर परिषदेने भाडेकरू बनवल्याची टीका शेतकरी वारकरी संघटनेचे अध्यक्ष सिकंदर शहा यांनी केली आहे. यवतमाळ नगर परिषद सदस्यांचा कार्यकाळ संपल्यामुळे मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर प्रशासक म्हणून कामकाज बघत आहे. मात्र त्यांची कार्य करण्याची पद्धत कुशासक म्हणून नावारूपास आली. या अन्यायाच्या विरोधात लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. स्थानिक भाजपा आमदाराने तर मालमत्ता कर कमी करायचा सोडून त्याकरिता आक्षेप घेण्यासाठी असलेली पन्नास टक्के कर भरण्याची अट कमी केल्याची प्रसिद्धी सोशल मीडियावर करून घेतली. यवतमाळच्या खासदार सुद्धा या विषयावर बोलायला तयार नाही. जनतेच्या प्रश्नासोबत या नेत्यांचा काहीच देणे घेणे नसल्याने दिसून येत आहे. करासारखे विषय नागरिकांना आर्थिक झळ पोहोचवणारे आहेत. त्यामुळे निवडून आलेले नगरसेवक, लोकप्रतिनिधी, अधिकारी एकत्रित बसून याबाबत निर्णय घेत असतात. मात्र नगर परिषदेत प्रशासक राज असल्याने सत्ताधारी नेत्यांच्या वरदहस्ताने मालमत्ता करात प्रचंड वाढ करण्यात आली आहे. या संदर्भात आक्षेप नोंदविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. श्री.